आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
देवळा येथील महावितरण देवळा उपविभागीय 3311 KV उपकेंद्र येथे गेल्या 6 महिन्यापासून अधिकारी व कर्मचारी यांच्या सांघिक प्रयत्नातून देवळा उपकेंद्र ISO 901:2015 प्रमाणित करण्यासाठी प्रयत्न चालू आहेत. याच प्रयत्नाच्या अनुषंगाने मालेगाव मंडळमधील सर्वात जुने व मोठे उपकेंद्र असून बरेच जुने व मोठे साहित्य आवारात पडून होते. तेथील अधिकारी व कर्मचारी यांनी स्वयंस्फूर्तीने श्रमदानातून आज दिनांक 9/7/2024 रोजी सकाळपासून स्वच्छता मोहीम राबविली जात आहे. मालेगाव मंडळमधील सर्वप्रथम ISO 901:2015 प्रमाणित देवळा उपविभागीय दहिवंड उपकेंद्रास नामांकन मिळाले होते. त्याची प्रेरणा घेऊन उपविभागीय अधिकारी व कर्मचारी यांनी सर्वात जुने व अतिशय गुंतागुंतीचे देवळा उपकेंद्र ISO नामांकन घेण्यासाठी गेल्या 6 महिन्यापासून प्रयत्नशील आहेत व विविध कार्यक्रम हाती घेण्यात येत आहेत. त्यांना यश नक्कीच मिळेल ही आशा प्रत्येकाच्या मनात आहे. ग्राहकांना दर्जेदार, अखंडित व वेळेवर सेवा देण्यासाठी देवळा उपविभागीय अधिकारी व कर्मचारी सतत प्रयत्नशील आहेत. सर्वांच्या सहकार्याने ही सांघिक जबाबदारी पार पाडतील अशी अपेक्षा देवळा उपविभागीय उपकार्यकारी अभियंता बकट सुरवसे, उपकेंद्र प्रमुख जितेंद्र देवरे यांनी व्यक्त केली आहे. बागलाण वृत्तांतसाठी मनोज वैद्य, देवळा.